Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत आणि 9000 जागांसाठी नवीन पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे अशी माहिती स्वतः महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे ते स्वतः आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात. पण त्याच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की देवेंद्र फडणवीस साहेब ज्या ज्यावेळी जे सांगतात ते ते करून दाखवतात. जसं त्यांनी 5225 पदांची पहिली भरती घेतली, त्याच्यानंतर ते म्हणले 18,000 पदांची मी भरती काढणार आहे, त्यांनी काढली आणि त्याची भरती केली. नंतर आत्ता जी भरती चालू आहे 17,471 पदांची, तेव्हा पण लोकांना असं वाटलं की ते काय भरती करणार, कारण आत्ताच भरती झालेली आहे, पण तीसुद्धा जाहिरात आली. म्हणजे या तीन जाहिराती म्हणजे तीन जाहिराती काढून त्यांनी साधारणपणे 41,000 पदं भरलेली आहेत आणि आता 9,000 पदं अजून भरणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ ती भरती होणारच आहे. तर नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात. जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण 3 विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत.
एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर भरती पुढे ढकलली तर विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागून ती भरती व्हायला हे पूर्ण वर्ष निघून जाईल. आपल्याला अजून 9,000 पदांची भरती या 17,000 पदांनंतर करायची आहे, ती भरती त्याच्या पुढच्या वर्षी जाईल आणि त्याचा परिणाम असा होतो की जे शेवटच्या 2 वर्ष ज्यांचे बाकी आहेत एजचे, त्यांचं संधी ही त्या ठिकाणी हुकते.
तर आपण ऐकलेलं आहे की स्वतः गृहमंत्र्यांनी काय म्हटलेलं आहे की अजून 9,000 पदांची भरती त्यांना करायची आहे आणि कधी तर ही भरती झाल्यानंतर लगेच. तर माझा अंदाज असा आहे की दिवाळीनंतर परत 9,000 पदांची एक जाहिरात येऊन जाईल. तर हीच माहिती मला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.